जय भगवान. आपण आज या ठिकाणी भोगलवाडीला कीर्तन सेवेच्या निमित्ताने आलेलो असताना या ठिकाणी भोगलवाडीला महाराष्ट्रातील भव्य आणि दिव्य राष्ट्रसंत भगवान बाबांचं मंदिर होत आहे आणि या मंदिराच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जसं रामराज्य उभं राहावं तसं या गावामध्ये महाराष्ट्राने आदर्श घ्यावा असं राष्ट्रसंत भगवान बाबांचं एकमेव मंदिर होणार आहे. आणि या मंदिरासाठी लागणारा जो काही सुरुवातीचा खर्च आहे, जो काही पहिला टप्पा आहे ह्या मंदिराचा, तुम्ही जो पाहत आहात, या मंदिराचा जवळपासचा खर्च
जवळजवळ हे सगळा खर्च म्हणजे शेवटपर्यंत 1.5 कोटी.
1.5 कोटी रुपयाचा, 1.5 कोटी रुपयाचा हा खर्च आहे मंदिराचा. तरी वैयक्तिक खर्चातून, स्वखर्चातून आमचे महाराष्ट्रातील गाजलेले पहिलवान वस्ताद श्री हरिभक्त परायण जालिंदर आबा मुंडे वस्तादांच्या वतीने वैयक्तिक या 1.5 कोटी रुपयाचा खर्च होणार आहे. आणि सगळीच्या सगळी शक्ती आबा सांगतात की ही भगवान बाबाची शक्ती, हे भगवान बाबाचं वादळ आहे. म्हणून मी आबांकडून दोन शब्द या मंदिराचे मनोगत ऐकणार आहोत आपण.
काय झालंय म्हणजे बऱ्याच वर्षापासून म्हणजे कल्पना होती की आपण बाबा आता बरेचसेच माणसं आमच्या गावातले काही पैसेवाले होते, भागातले आहेत, आपल्या समाजातले आहेत, इतर समाजातले आहेत. आपण स्वतःसाठी काही करू शकतो माणूस, एक दोन मुलासाठी घर, बंगला, गाडी वगैरे, शेती वगैरे घेऊ शकतो आपण. पण एक आपण समाजासाठी काय केलं किंवा आपण बाबा या आज वंजारी समाजात वंजारी समाजाच्या कुळामध्ये आलो जन्माला, तर आपण आपल्या धर्मासाठी, आपल्या जातीसाठी, आपल्या एक समजा समाजासाठी काय करायला पाहिजे, तर ह्याचं पूर्ण भान ठेवून मग म्हणलं काय कडे आता या आपल्या गावात समजा भगवान बाबा प्रत्येकाच्या घरात फोटो आहे, प्रत्येकाची भाव आहे, श्रद्धा आहे, पण प्रत्येक माणसाची देणगी किंवा प्रत्येक असं मोठी देणगी स्वरूपात देऊ शकत नाही. मग म्हणलं आता आपल्याकडे एक पैशाचा चांगला दुरुपयोग काहीतरी करून कुणाला तरी देणगी दापात दिलं तर ते खर्च झाले की पुन्हा म्हणणार राहिला आणि दिलं तर बरं झालं. ह्याच्यापेक्षा म्हणलं हे गावाला आठवण राहील. भविष्यात आपण आणि 10 वर्षानं घरातला कारभारी असेल नसेल, पण ही चिरकाल टिकणारी वस्तू म्हणजे भगवान बाबाचं एक मंदिर आपल्या म्हणजे हातून होऊन जावं अशी माझी बी इच्छा होती.
वा वा. वा.
मग आमच्या गावातली बरीचशीच नेते मंडळी वगैरे म्हणजे त्यांनी एक प्रस्ताव टाकला की म्हणजे वा तुमची इच्छा आहे ना बांधायचं तर बांधा, जिथं कमी पडेल आम्ही तिथं तुम्हाला 100% मदत करू.
आता हे किती किती बाय किती आहे हे?
ते बाहेरच्या बाहेर असं 52 बाय 55 आहे.
बरं, 52 बाय 55. आणि आता ह्या पुढं सभामंडप केवढा होणार आहे?
सभा मंडप होईल ना तरी एक 60 बाय 80 फुटाचा सभा मंडप आहे.
तो पूर्ण गावकऱ्याचा वतीनं.
तो गावकऱ्याच्या होते, गावकऱ्याचे पूर्ण.
वा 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 वा. तर ही भगवान बाबांची कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आमच्या वस्ताद आबांच्या पाठीमागे आहे. तरी असाच आदर्श बाकीच्याही गावांनी घ्यावा म्हणून ही छोटेखानी घेतलेली मुलाखत. भगवान बाबाचे नेहमी आशीर्वाद आमच्या आबांना आणि भोगलवाडीकरांना मिळत राहो. धन्यवाद. भगवान बाबा की जय. भगवान बाबा.